नागपूरच्या धंतोली पोलिसांच्या तत्परतेमुळे दोघा चोरट्यांना बेड्या पडल्यात. एक अनोखी शक्कल वापरून ते दोघे ATM मधून रोकड लांबवायचे. अनेक राज्यात त्यांनी ही पद्धत वापरून चोऱ्या केल्याची कबुलीही दिली आहे. त्यांची ही शक्कल CCTVत कैद झाली आणि पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. काय होती त्यांची चोरीची पद्धत, कसे लागले ते पोलिसांच्या हाती, पाहूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
नागपूरच्या अजनी चौकातलं हे ATM. मशीनसमोर उभ्या असलेल्या तरुणाने यात कार्ड स्वाईप केलं, पिनकोड एंटर केला, हव्या असलेल्या रकमेचा आकडा सुद्धा टाकला. इथवर तुम्हालाच काय, कोणालाही काहीच विशेष वाटणार नाही. ATM मधून पैसे काढण्याची हीच तर पद्धत आहे, त्यात एवढं विशेष काय असंही तुम्ही म्हणाल. पण पुढच्या क्षणी तुमच्या लक्षात येईल या चोरट्याची शक्कल. चोरटे ATM मध्ये जायचे, नेहमीच्या पद्धतीने पैसे काढत असल्याचा देखावा करायचे. ते करताना सोबत आणलेल्या अवजारानं ATMचा वरचा भाग उघडायचे आणि मागितलेली रोख रक्कम आतूनच घ्यायचे. त्यामुळे त्यांच्या खात्यातून पैसे वजा व्हायचेच नाहीत आणि मग ते स्वतःच बँकेकडे पैसे न मिळाल्याची तक्रार सुद्धा करायचे. हा सगळा घटनाक्रम CCTV मध्ये कैद झाला. धंतोलीतील बँक मॅनेजरच्या नजरेसही हा प्रकार पडला. त्यानं तात्काळ पोलिसांना याची वर्दी दिली. त्यानंतर काही क्षणातच पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी दोघांना ताब्यात घेतलं. दोघांनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या अंगझडतीत एक डझन ATM card आणि चोरीसाठी वापरत असलेला अवजार पोलिसांच्या हाती लागलाय. स्वतःच्या नावे असलेल्या कार्डसह सगळे सोयऱ्यांचं कार्ड वापरून ते हात की सफाई करायचे.
ये लोगों के पास खुद के और रिलेटिव्स के 11-11 ATM card मिले हैं. उनको पूछने पर इन्होंने बताया कि वो ATM card से ही ATM में जाके पिन कोड डालते थे और जैसे ही पैसे विड्रॉल होने का या मशीन का आवाज़ आता था, तभी उनके पास जो इंस्ट्रूमेंट है उस इंस्ट्रूमेंट से वो जो ATM का हुड है वो हुड निकाल कर ATM से पैसे चोरी करते थे. ये इनका मोडस है. और बाद में अकाउंट से डेबिट दिखाने के बाद बैंक को क्लेम करते थे कि हमारे अकाउंट से डेबिट हुए, फिर बैंक से क्लेम के पैसे लेते थे.
गुन्हेगार किती हुशार असला तरी कधी ना कधीतरी तो कायद्याच्या कचाट्यात सापडतोच आणि त्याच्या हातात बेड्या या पडतातच. या गुन्हेगारांचा गैरसमज आणि फाजील आत्मविश्वासही दूर झालाय. त्यांनी अनेक राज्यात हीच पद्धत वापरून चोऱ्या केल्याची कबुली दिली. त्यांच्या चौकशीत अनेक गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नागपूरहून मंगेश मोहितेसह रशीद इनामदार, pudhari news.